47 दिवसाचा प्लॉट झाला. मग आपल्याला थ्रिपसाठी ना स्प्रे घ्यायचा होता. मग आपण त्याला आहे ना ANB and इंटरनॅशनलचं आहे ना ओपस नावाचं आहे ना हे प्रोडक्ट 2 ml घेतलं. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं होतं, तुम्ही ना फर्स्ट डिपिंगसाठी ना काय वापरलं होतं? मग आपण ह्या प्लॉटला आहे ना निसर्गाचं प्रोवन हे 2 mlनी वापरलं होतं आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं पण झालं, त्याचा रिझल्ट कसं काय? तर मग आहे ना आपण या प्लॉटमध्ये आता तुम्हाला आल्यानंतर आहे ना रिझल्टसुद्धा आहे ना अतिशय चांगलेच आहे. पण तुम्हाला एक आहे ना खरं सांगू का, आपल्याला आहे ना डिपिंग करताना ना जास्त जर आपण निबरगड जर होऊन गेले ना, तर मग आपल्याला कोणत्या प्रोडक्टचे ना रिझल्ट येत नाही. त्याच्याकरता आहे ना हे घडाच्या प्रॉब्लेम अवस्थेमध्ये ना त्याच्या बाळशाताची ना डिपिंग झाली पाहिजे. मग अशा पद्धतीनं आपला हा प्लॉट आहे ना, काही घड आपल्या याचे टॉपनात आहे आणि काही घड आहे ना फ्लॉवरिंगमध्ये आलेले. मग यालाच आपल्याला आहे ना थ्रिपसाठी हात द्यायचा होता. मग आपण यालाच आहे ना ओपस नावाचं आहे ना हे प्रोडक्ट घेऊन राहिलो. आणि इथून पुढे ना कोणताही स्प्रे घेताना ना त्याचा लेवल क्लेम, PHIचे दिवस आणि ना ते MRL level आणि टेस्टिंग रिपोर्ट बघूनच आहे ना आपण उत्पादनाची खरेदी केली पाहिजे. दुकानावर आपले ना रवळचे फॉलोवर आले होते, त्यांची दाढी पाहून आहे ना आपल्याला डायरेक्ट आपले 15 वर्षापूर्वीचे दिवस आठवले. गोलब साहेब म्हणे, आम्ही तुमच्या व्हिडिओचे खूप फॅन आहे बरं का. आणि जाता जाता ते दयालचं आहे ना सल्फर सुद्धा खरेदी करून घेऊन गेले. कोपरगाव तालुक्यातील द्राक्ष बागायतदार आपली फॉलोवर मंडळींना सह्याद्री फार्मला भेट द्यायला गेली. मांजरे आणि गडाख या सर्व फॉलोवर मंडळींच्या आल्याबद्दल आभार मानले. द्राक्ष शेतीत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे ना आपल्या महिला मंडळ सुद्धा आहे ना आपल्या व्हिडिओ नक्की बघतात आणि आपल्याला फॉलो करतात. चिंचखेडचे आपले फॉलोवर रामेश्वर जगताप आहे ना हे सर्व परिवारासोबत आहे ना आपल्याला भेटायला आले होते.